नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आजचो ह्यो ना सगळं आठवडो माझं सावंतवाडीकच फेरफटको झालेला असा बँकच्या कारणांमुळे. आणि तर आता मी दहाच्या बसने चाललंय, मम्मी पुढे गेली आहे. तर आज सावंतवाडी कसं नाही, पण आज मी चाललंय म्हापणला एका नवीन जागी. पहिल्यांदा मी नाव ऐकले की सर माझा काहीतरी काम असा. तर आज आपण म्हापण पण फिरा आणि सावंतवाडीचं बाजार पण. सावंतवाडीकरांका माहीत असतं आज आपला आठवड्याचा बाजार आहे मंगळवार म्हणजे. तर चला मग ह्या व्हिडिओत आज आपण म्हापण आणि सावंतवाडीचं बाजार फिराया. मंडळी सुटली आ शाळेत जाण्यासाठी, परीन पण तयारी केलेली आहे. अय सखी, शाळेत घेऊन जा परी का. अय. तर चला मंडळी, मी जाते आता दहाच्या बसला. काकी पण चालली आमची वाडीक, साक्षी शाळेत मीटिंग असा त्याच्यामुळे. सोरा
पाटकडे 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 पाटकडे
काय नाही हडेरा.
आजींना काय सांगलं? आजी तुका किती मारली ती?
आजी आमच्या अशीच ते. तर त्यांका एसटीत घेतल्याने या. तर आज ना कंडक्टरांनी शाळेच्या मुलांका बसमध्ये घेतल्याने तर गावठाणाची शाळा असा ती सर त्यांका सोडतले. ती बघा भरली सगळी पोरगी.
स्टँड चालला शाळेत.
सरांनी आज एसटी चालली.
परत ते येतात ते. हा मी होतो माझ्या माझ्या वाटण्यात तो माणूस नाही गेली सगळे.
तर मंडळी वाडीत उतरल्या उतरल्या स्टँडार इले. तर आमचा कणमी सातू घाला, मम्मी पप्पा ऑलरेडी इल्लेले. आणि अगोदर बघलास तर गोव्याक जातात त्या स्टँड असा, थंय माझी मावशी आणि आई होती. मी आणि पंकू आत्ताच पाट म्हापणला पोचलो. तालुक्यांचं वेंगुर्लो लागता. आणि ह्यांचा हॉटेल जा असा, आम्ही हॉटेलमध्ये इल्लेलो प्रमोशनसाठी. द्वारका हॉटेलचं नाव असा, रस्त्याच्या लगतच लागलो. तर हडे वेंगुर्ला रोड असा. आणि आम्ही कुडाळ तर व्हेज नॉनव्हेज स्पेशलिस्ट असा या. तर आत्ताच आम्ही हॉटेलमध्ये बसलो आणि दादांनी फिश थाली आमका दिलेली आहे. आतमध्ये सुंगटा पण असत, कढी आ, अंडा, सोलकढी कोकणात फेमस असता, आणि चिकन आणि चपाती. तर चला मग पंखे टेस्ट कर चल.
एक नंबर.
<laughs> चला मग आम्ही जेवण घेतो. तर जेवणात फिश थाली असा, चपाती आ, फिश हा, सुंगटा फ्राय केलेली आहोत, सोलकढी, ही माशाची कढी, अंडा हा आणि गोलमो सुकाट पण म्हणतात एका, आणि ह्या चिकन बहुतेक. तर मी पहिल्यांदा जेवत आहे, त्याच्यानंतर तुमका हॉटेल मालकांशी मी ओळख करून देते. तर चला मग असंच घेऊया जेवणाचो. तर आत्ताच आमचं जेवण झालं, तर मी तुमका हॉटेलच्या मालकांशी भेट करून देते. तर हे असतं दादा, तुमचं नाव?
विजयानंद चौधरी.
तर पाठ म्हापण असा लोकेशन आहे हॉटेलचं, वेंगुर्ला रोडला रस्त्याच्या बाजूकच असा आहे हॉटेल. जर तुम्ही कधी इलास तर नक्की एकदा येऊन हॉटेलला भेट द्या, जेवण एकदम भारी असता. Thank you so much तुम्ही जेवण दिल्याबद्दल. मंडळी, आता आम्ही चाललो सावंतवाडी. आता आपण फिरतलो सावंतवाडीचा मंगळवारचा बाजार. आता जेवलो तर खरोखर जेवण इतकं चांगला होता ना की माझ्याकडे शब्द नाही, इतक्या टेस्टी होता आणि घरगुती कसा सुंगटा वगैरे सगळं होतं, त्याची सोय पण चांगली असा तिसर, वातावरण पण छान असा. आम्ही पहिल्यांदा ह्या साईडला येलो तर मस्त पाहुणचार झालो. तर आता चाललो आम्ही वाडीत, वाडीत वायसो बाजार फिराया, खरेदी करूची असा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. ह्या रवला वाडीचा बस स्टँड आणि आता आम्ही खालच्या रस्त्यान चाललो. उशीर झाला आमका येऊक, दोन वाजले, एका तासाचा प्रवास झालो आमचो. बघूया आता बाजारात जास्त काय नाही, फक्त एक फेरी मारून येतलो. सावंतवाडीचो व्ह्यू घेऊया तोपर्यंत मस्त मोती लेक कडसो. तर ह्या सावंतवाडीतला आपला शिव उद्यान असा, जाऊया आता. तर मंडळी ऊन असा आणि आता तीन वाजले आमका पोचायला. सर आता पोचलो. तर उतला इलो तर मी सावंतवाडीत खूप वेळ येले, पण बरीच वर्ष झाली की मी गार्डनमध्ये जाऊक नाही. तर गार्डनमध्ये एक जाऊन फेरी मारून यायचं. आता आता मग काय नाही, बस एक चप्पल घेऊचा दीडशे रुपयाचा, घराकडे घालूक नाही, माझ्याकडे होती ती तुटली. चप्पल घेऊन वाटेक लागायचा घराकडे. पप्पा आणि मम्मी पुढे गेली आहेत बाराच्या बसने. पप्पाने बहुतेक मासे घेतले नाही, ते पण करूचे असत. तर चला मग, भरपूर वर्ष झालेत कारण की मी तर येवकत नाही, वाढी की येच आहे, पण गार्डन हडे कोण येतात आणि आम्ही बसची माणसं एसटीची, त्याच्यामुळे कसा
इलो इलो मित्राकडसून येतो आता घरा.
गार्डन उठल्यानंतर त्याच्यात झाडं भारी असतात, त्याच्यात पावसाळी पाणी मस्त असता. आता गिमाड्याक सगळा सुकला.
कोणच नाही आता, सामसूम हा सगळा. निमराचा कोण येता. हिसरसून आता थोडासा मार्केटमध्ये, मार्केट मस्तून डायरेक्ट घराकडे. सावंतवाडी काठी लागलेली ही सगळी दुकानं असत, रेस्टॉरंट असत, फूडची दुकानं असत, काही मेडिकल असत, काही कपड्यांची असत. तर आता सावंतवाडीत इलो आम्ही गांधी चौक ना म्हणजे.
हम्म.
चला मग आता फिराया. स्नेहा जाऊ काय तू?
बस नाही.
ए तुम्ही दोनशे रुपयाचा चप्पल घालता रे. पण ते दाखव गे. दीडशे रुपये तरच घेतले, नाही तर घ्यायची.
कसा चप्पल?
चप्पल शंभर आहे, दीडशे आहेत, दोनशे आहेत.
शंभरचे कुठले आहेत हे?
हे बघ, हे सगळे शंभर वाले बघ, नंबर हा घे,
काय माणशी ते इतकं ब्लॉक करून शंभरचं चप्पल घेता.
अरे माका घराकडे घालू गया.
हा,
बघ घालून बघ आहेत ते आहेत बघ कलर, एक दोन हे एक आहे
ब्लॅक आहे.
त्या घराकडे घालतले ह्या किती विचारतो
बघ कुठले पाहिजे.
काय गो?
काय
घराकडे घालतलंच ते विचारतो कित्या.
गप राव रे.
दीडशे रुपये चप्पल आज वरा गेला मोठे मनात इतके ब्लॉक करून.
काय शंभर आहे घे.
तर मंडळी फायनली ह्या चप्पल घेतलंय मी हा. दीडशे रुपये. माका घराकडेच घालू गया होता.
आणि कितको नंबर आहे गो पाठ कडलो?
सात आणि आठ. पण मग आवडली डिझाईन बरी हा, म्हणून घेतलाय. तर चल. संत्री कशा किलो? बारकी मोठी सगळी सेम. एक किलो द्या. ती लॉगिंग चालू आहे.
गांधी चौक म्हणतो तेका.
हाँ ये देखो, ये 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 भैया ऐसे में डबल एक्सेल दिखाइए।
एवढे आणि बरी बरी घेऊया.
कैसे जैसे है वैसे दिखाइए।
नाही मम्मा.
ले लो लो ना, मैं मौसी से बात कर रही हूँ, लो।
हे मग बरं काम त्याला कलर वाईट कलर दुसरं ना.
माझ्याकडे असलो कलर नाही आहे. जाऊया. उसाचा रस पिऊया का लिंबू पाणी?
लिंबू पाणी.
माका उसाचा रस होय.
ओके चल, तर काय एकच घे.
चल चला आता मी चाललो, बाजार खूप झालो. चप्पल आणा, पैसे नाहीये.
एक आठ नंबर आणि सात नंबरचा.
चल इतकं बरं चलो चलो. याक घेत बसलं मम्मी.
तर मंडळी वाडीत सगळी खरेदी करून आम्ही श्रीदेव उपरलकराच्या हयसर येलो. तर ह्या देवस्थान जागृत असा, तीनशे पासष्ट गावांचो राखणदार आपलो श्रीदेव उपरलकर असा. तर चला आम्ही आतमध्ये जाणव नाही मंदिरात, बाहेरनच मी तुमका दर्शन घडयतय. तर चला मग जाऊया. का आम्ही इसर इलो आणि मावशी आजी गावली आजी.
गो
आणि ही कोण तुझी? मी ओळखाक नाही.
आहे मग कोणते माहिती ती ओळखाय ना खायला वाटायच्या आजाची हिरगी आते येतात माहिती आहे, तिची पोरगी.
नाही. हा आंबोलची काय खडसली.
या रावळांकडे दिले ती.
हा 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 ती खडे गेलेला आता वाडीक जात.
ही स- हो.
हा ठीक आहे ठीक आहे.
ये शूटिंग करू का?
ना हांव हेमच्या कित्याक घेऊ आपल्याचे शूज घालून वयता बबलू खंय बी.
हो. तुम्ही आता खंय वयता? वेरले.
अचानक आमका मावशी गावली, मावशाजीची भेट घेतली आणि इसरसून आता आम्ही चाललो येरल्याक, गोईंग टू येरला. कोण हा काय दुकानात?
कोण नाही गो, येते रे, खंय गेले असतले थांब बघूया.
तर आम्ही इसर थांबलो उसाचा रस पिण्यासाठी.
का तरी जावक लागला गो, जीव तळमळाक लागला.
सात घाल मरे.
वाका.
उसाचा रस जीवाक बरो.
माझी नानी.
तर रसीला सगळ्यात पौष्टिक उसाचा रस.
ही पहिले ते आकाशाच्या
ते सुटे कशा सुटे सुटे झाले मग.
नाही.
मस्त जीव जड झालो. सुट्टी घ्यायची
दोन पन्नास घेऊन जा असले तर. दोन पन्नास घेऊन जा.
रस पण आता डायरेक्ट घराकडे. आता डायरेक्ट संध्याकाळी बघूया म्हणजे येताना.
ऐकला.
आता दगदग झाली आमची सकाळपासून, तर डायरेक्ट संध्याकाळी भेटूया आता आपण. तर ना ही हिरवळ जी तुमका सगळी दिसता ना, ही आमची वेरल्या वेर्ले गावची सीमा असा, मालोबा देवस्थान असा असा. आता पुढे मी तुमका दाखवते. तर आम्ही लग्न समारंभ कुठला तरी जनावर वाहन करूचा असत, पण कुठलाही शुभ कार्य असत तर हिसर नारळ ठेवून जावचं लागता मालोबा देवस्थान. माली आमची उदला आता हिसरसून आमची सीमा लागू. मंडळी मी आता तुमका आमचं जेवण दाखवते. मम्मीने दुपारीच केलेलं आहे. ही कढी आहे माशाची, परत बघा ही बघा दुपारी खाल्याने सरेल आणि अर्धी कढई भाकरी घेतली मी या. आणि हडे फ्राय केलेले आहेत. आज दिवसभर माझं मासे मासेच झाले. हॉटेलचं जेवण मस्तच होता. आता मम्मीच्या हाताचे खाते मासे. उद्या चिकनची मेजवानी आमच्याकडे. काय तर पप्पांची फरमाईश आहे उद्या बिर्याणी, तर उद्या आमच्याकडे असते बिर्याणी.
उद्या बिर्याणी करूया.
तर इसं सगळे जण जेवतात आणि मी या इसर देवरूमात आमच्या हतरून घातलंय. मी आता इसर निघतलंय. अय सखी शेपटी आलाय. अय चल शुभरात्री.
जवळ.
अय सखी.
आणि आता आता पोट भरायला.
वाईट जवळ घ्या जशी त्याची.
सखी
अरे तिचं साखरे बाय.
काय शोधता ना?
नको ते का आता झोपाक देऊ काय?
हिवळान पावळान शोधता काल मटण खाल्या.
मंडळी, सखीक मी ठेवलंय त्याच्या झोपण्याच्या जागेवर. चला मग आता उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक आपण नवीन व्हिडिओ घेऊन.
बसेल.
तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.